आज आम्ही बडनेरातील सर्व पक्षीय नागरिक या ठिकाणी मान्य पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन द्यायला आलो. मुद्दा कळकळीचा आहे. बडनेरा शहर हे पोटावर मोलमजुरी करून करणाऱ्या लोकांचं गाव आहे आणि अशा या मोलमजुरी करणाऱ्या लोकांच्या गावावर अवैध वरली, मटका, जुगार असे अवैध धंदे करून या सर्व गावकऱ्यांना याचे व्यसन लावून त्यांचे संसार उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी अवैध धंदे करणारे, वरली मटके चालवणारे करत आहे. मी आज पोलीस निरीक्षक साहेबांना हे आवाहन करतो की हे असे अवैध धंदे बंद करून आपल्या या बडनेरा शहराच्या नव तरुण पिढीला, तरुण वर्गाला व्यसनाच्या, जुगाराच्या अधीन जाण्यापासून रोखले पाहिजे. काही गुंड प्रवृत्तीचे लोक असे धंदे करत आहे आणि हे धंदे करून ते आपली टोळी चालवण्याचं काम, या इथे दहशत माजवण्याचं काम आणि तरुण वर्गाला व्यसनाच्या अधीन लावण्याचं काम, त्यांना जुगाराच्या अधीन लावण्याचं काम हे लोक करत आहे. मी माननीय पोलीस आयुक्त, पोलीस निरीक्षक साहेब यांना या ठिकाणी आवाहन करतो की हे सर्व अवैध प्रकार इथे बंद करण्यात आले पाहिजे, जेणेकरून या गावाचं वातावरण गढूळ होऊ नये. मी आपल्याला आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो, जर हे धंदे जर बंद झाले नाही तर याच्याहून तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू, अशी या ठिकाणी दखल घेतली गेली पाहिजे.